AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं.
पोलीस, आर्मी, तलाठी, वनरक्षक, स्टाफ सिलेक्शन आणि इतर सरकारी भरती परीक्षांसाठी संधीची सुवर्ण क्षणे. ध्येय करिअर अकॅडमी आता अकोले येथे आपल्या सेवेत. विशेष ऑफर, 50% फी सवलत. आजच प्रवेश घेतल्यास फीमध्ये मिळवा 50% सूट. महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी 3 महिने मोफत प्रशिक्षण, फक्त अकोले शहरात. संगमनेरची नामवंत अकॅडमी आता अकोलेमध्ये. 100% निकालाची हमी असलेली नामांकित संस्था. नाव नोंदणी गरजेची. 3 महिन्यांसाठी संधी मोफत. सेव्ह the date, 15 February 2025. सोयी सुविधा: हॉस्टेल सुविधा उपलब्ध. संपूर्ण अभ्यासक्रम व मार्गदर्शन. तज्ज्ञ प्रशिक्षकांचे मार्गदर्शन. संपर्क करा. प्रवेशासाठी आजच कॉल करा. संचालक श्री रामदास सदगीर सर, 7743847091. ध्येय करिअर अकॅडमी, आपलं यश आमचं ध्येय.